तर नमस्कार आणि रामराम मंडळी. चला तर आजच्या दिवसाला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे आज आपल्याला जायचं होतं निवळी मार्केटमध्ये. तर आता आपण निघालो आपल्या गोडाऊनच्या दिशेने आणि आज आहे ना वातावरण जरा मोकळं दिसतंय. आज पाऊस पडणार नाही असं वाटतं, पण थोडंसं ढगाळ आहेत, ऊन नाही आलंय अजून. लोकांची शेतीची वाट लागली सगळी. आतापर्यंत लोक मोकळी झाली असते, सगळी शेती तशीच्या तशी आहे काही जणांची. अहो जा आता तरी जा, कंटाळा आलाय पूर्ण सगळ्या पावसाचा. बहुतेक आज मार्केटला जबरदस्त गर्दी दिसते बघा. आणि बघा पाऊस नुकताच पडलाय. पावसाचं काय खरं दिसत नाही यावर्षी. तर आता अर्धी गाडी तर खाली झाले, अजून अर्धी गाडी खाली करायची, अजून दहा बारा आउट आउटलेट फिरायचे आपल्याला. आता जेवण वगैरे झालंय. नंतर आम्ही डिलिव्हरी द्यायला आलो पुढे ईश्वर ढाब्यावरती. ईश्वर ढाबा हा रत्नागिरी तालुक्यातील सर्वात मोठा ढाबा म्हणून ओळखला जातो. त्याच्यानंतर पुढे आपण झरेवाडीच्या दिशेने जात होतो. तर हे बघा मध्ये पूर्ण उतारावरती या रोडला मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, त्याच्यामुळे अशा प्रकारे वळणा वळणाचा रस्ता बनवून ठेवलेला आहे, कारण ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून. बऱ्यापैकी आहे, म्हणजे स्पीड थोडाफार कमी होत. दुपारचं जेवण आटपलं, तिकडची झरेवाडी वगैरे झाली डिलिव्हरी आपली. त्याच्यानंतर आपण निघालो होतो पानवलच्या दिशेने. दुपारी ऊन पण थोडं कमी होतं, वातावरण ढगाळ झालं होतं, परंतु पाऊस काय पडत नव्हता. हवासुद्धा गारगार सुटलेली होती, त्याच्यामुळे प्रवास करायला सुद्धा थोडीफार मजा येत होती. नंतर पुढे आलो आपल्या सोडा सेंटरला. इथे आपण सोडा टाकतो आणि एक नंबर सोडा बनवतात इथे. जर कधी तुम्हाला टेस्ट करायची असेल तर हे बघा चरवेली रोडवरतीच आहे, एकदम उतारातच आहे आणि रोड लगतच आहे. एक नंबर सोडा मिळतो इथे. तिथली डिलिव्हरी झाली, त्याच्यानंतर आपण निघालो आपल्या पुढच्या दिशेनं. नंतर संध्याकाळी गोडाऊनला आलो, कारण आपली पाण्याची गाडी येणार होती रत्नागिरीमधून. पाण्याचे बॉक्स वगैरे खाली करायचे होते. नंतर गाडी वगैरे खाली केली आणि त्याच्यानंतर तर फायनल गाडी खाली करून झाले आणि आता वेळ झाली आपल्या घरी जायची. साधारण संध्याकाळचे पावणे सहा वाजले. आता त्याच्यानंतर बघूया आणखी काय प्लॅनिंग होते ते. संध्याकाळी जायचं आहे एके ठिकाणी. आणि आता संध्याकाळी आपल्याला जायचं होतं काजू सोडायला आणि दुसरं काम होतं आपल्या भाऊजींना सोडायचं होतं रेल्वे स्टेशनला, कारण दिवाळीची सुट्टी संपली होती, ते निघाले होते आता पुण्याला. फायनली रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. हे बघा इकडे आहे मँगो सिटी आणि इकडे आहे आपलं रेल्वे स्टेशन कोकण रेल्वेचं. आणि आता आपल्याला जायचं आहे काजूचं पार्सल द्यायला आपल्या संदेश भावाच्या दुकानात. चला तर आता जाऊया. फायनली आपण वक्रतुंड जनरल स्टोअर संदेश वरपे यांच्या दुकानात काजू दिल्या आणि नंतर आपला घरचा रस्ता धरला. तर म्हणजे आता व्हिडिओ इथेच संपते. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब.